ये तो बहुत बहुत ही खतरनाक वाला चीज है, फट जाती है हमारी तो फट रही है. तुम्ही पण या आई महालक्ष्मी मातेच्या यात्रेमध्ये आणि असा पाळण्यामध्ये बसा आणि आनंद घ्या. आम्ही तर आनंद घेतोयच, तुम्ही या आणि आनंद लुटा. वाव वाव वाव, बढिया बढिया, खूप मज्जा येते. भीती वाटते पण भीतीपेक्षा आनंद जास्त. जीवनात कधीतरी असाही आगळा वेगळा अनुभव घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी पाळण्यामध्ये बसा आणि आनंद घ्या. वाव. हो, आपण भरपूर दिवस महालक्ष्मीच्या यात्रेत फिरलो, आज परत आलोय आणि आज आपले मामा भेटलेले आहेत. सो मामांसोबत आपण पाळण्याची शेअरिंग करणार आहोत, राईड करणार आहोत आणि पाळण्यामध्ये किती मजा येणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. सो मी तर बसतोच, पण या वर्षी पहिल्यांदा बसतोय. मग चला आता तिकीट काढून घेतलेलं आहे, पन्नास शंभर रुपये तिकीट आहे. सो एन्जॉय करूया. सो आम्ही बसलोय पाळण्यामध्ये. आम्हाला त्या वरती टोकावर बसायचं होतं पण पूर्ण फुल झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण वरती नाही मध्यम ठिकाणी बसलेले आहोत. आणि ही सर्व मंडळी पाळण्यामध्ये बसलेली आहे. सो आता राईड घेऊया आणि मज्जा करूया. ही सर्व मंडळी सध्या बसलेली आहे पाळण्यामध्ये. इथे ड्रायव्हर आहे आणि हा पाळणा आता झुलेल. सो बघूया, आनंद घेऊया. वाव, क्या मजा आ रहा है, धमाल. तुम्ही पण या महालक्ष्मी यात्रेमध्ये आणि अशा झुल्यामध्ये बसा. वरती गेल्यावर असं वाटतं की वा अवकाशात चाललोय. मित्रांनो, एवढी भीती वाटली का काय सांगू, सांगूच शकत नाही. हृदय धडधडायला लागलेलं होतं. जबरदस्त मजा आली. आणि या वर्षाची पहिली पाळण्यातील राईड आम्ही केली. मामी आहे आणि सर्व माझ्या सालीसा हा. सो खूप मजा केली. चला मग आता उतरूया.
काय रे बसेल होतास, कसाक वाटला मग? मजा आली का नाही? फारसा दुखी जो <laughs> बेस वाटला काय? मला तर नांगूनच की आहे ना, तू मज्जा केलीस. <laughs> कळला की तर असा हा जो नवीन पाळणा आलेला आहे महालक्ष्मी यात्रेमध्ये, याच्यामध्ये बसायचं म्हणजे जबरदस्त धाडस पाहिजे. आणि आपला दादा बसलेला होता त्याच्यात, कशी मज्जा आली हवी ना, उलटा पालटा कर्ज. चल आता तिकडे जाऊ, तिकडचा पाळणा. हा, याच पाळण्याचा आपण एक दिवस व्हिडिओ टाकलेला होता. हा या वर्षीचा पहिल्या नंबरचा पाळणा म्हणजे हा खतरनाक, रिस्की आणि जबरदस्त, बघणाऱ्यांना पण मज्जा आणणारा असा आहे तो या वर्षीचा हा पाळणा. भरपूर असे आपले सबस्क्रायबर मित्र या यात्रेमध्ये मिळत आहेत आणि मामांसोबत आपण फिरतोय या यात्रेमध्ये. आता या पाळण्यामध्ये बस बसणार आहोत आणि या पाळण्यातील आनंद लुटणार आहोत. यामध्ये बसायला तर माझी फाटून जाते, त्यामुळे या पाळण्यात बसूया. चला, दुसऱ्या पाळण्यामध्ये बसण्यासाठी जातोय. कप बसी म्हणजे डान्सिंग करणारा असा तो पाळणा आहे, त्याच्यामध्ये बसूया आणि आनंद लुटूया. चला मग, आम्ही आता परत सात आठ जण आलेले आहोत, सो बसूया आणि पाळण्यात बसण्याचा आनंद घेऊया. खूप वर्षानंतर परत एकदा आपण बसतोय. ताई तिकीट काढण्यासाठी आहे, सो बसूया आणि आनंद घेऊया. बघू आता कुठेतरी बसूया. मामी पण आहे, हौसीने बसते आणि सर्वजण इकडे बसू. शेवटी शेवटी बसूया. इकडे सर्व बसले तर बसला आहे, पण बिहवा तू आहे. आता हळूहळू फिरेल तर मग समजेल काय मज्जा आहे का नाही. बसून तर घेतला आहे, आता हळूहळू फिरायला लागला आहे. ये क्या हो रहा है?
ओ my God, खतरनाक है ये तो, साला सब लोगों को मिलाता है. ओ my God, ये भगवान, ये क्या हो रहा है? खतरनाक. Oh my God, oh my God. सबको मिलाता है ये तो, सबको. आ, आ, जीवाला शांती. आ, ये तो बहुत बहुत ही खतरनाक वाला चीज है, फट जाती है हमारी तो फट रही है. तुम्ही पण या आई महालक्ष्मी मातेच्या यात्रेमध्ये आणि असा पाळण्यामध्ये बसा आणि आनंद घ्या. आम्ही तर आनंद घेतोयच, तुम्ही या आणि आनंद लुटा. वाव वाव वाव, बढिया बढिया, खूप मज्जा येते. भीती वाटते पण भीतीपेक्षा आनंद जास्त. जीवनात कधीतरी असाही आगळा वेगळा अनुभव घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी पाळण्यामध्ये बसा आणि आनंद घ्या. वाव, हो, भीतीने घामाघूम झालोय. वाव, काय मज्जा आली. डान्स सारखा करण्याचा. आणि तुम्ही पण या या पाळण्यामध्ये बसा, आनंद घ्या. खतरनाक मजा आली. तिकडून जायचं आहे आणि ताई आहे, सो तुम्ही पण या ताईच्या पाळण्यामध्ये बसा आणि आनंद लुटा. आम्ही तर खूप आनंद लुटला, घामाघूम होऊन गेलो आणि भीती वाटली, पण भीतीपेक्षा आनंद जास्त आहे. सो या तुम्ही पण आणि आई महालक्ष्मी मातेच्या या यात्रेमध्ये पाळण्यात बसा आणि आनंद लुटा. यात्रेमध्ये नवीन आलेल्या पाळणा बघण्यासाठी ही आलेल्या यात्रेकरूंची गर्दी बघू शकता. हे फक्त बघण्यासाठी आहे. या पाळण्यात बसणाऱ्यांची मजा बघण्याचीच मजा वेगळी आहे आणि मजा बघण्यासाठी एवढी सारी पब्लिक या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. सो एवढी सारी गर्दी एका पाळण्याला बघण्यासाठी आहे. बसणाऱ्यापेक्षा बघणारे या पाळण्यातील आनंद घेताना आपल्याला दिसत आहे. आता दिसणाऱ्या या मोठ्या पाळण्यामध्ये आपण बसणार आहोत. सो मोठ्या पाळण्यामध्ये बसण्याचा आणि आनंद घेऊया. चला. मी तर अजून एकदा मोठे आकाश कंदील पाळण्यात बसला हा. आता हळूहळू माणसा भरजता, माणसा भरली काय आता जी मजा येईल ना ती मजाच वेगळी राहील. तर दाखवून जरा काय मानव युवत मोठा ना कसा करा तू बसेल का नाही बसेल? हा बसेल, फार मजा येते. मी हूँ बसेल पण तरी मला तर बिहवा. ओ पण महालक्ष्मी यात्रेतील विविध असे वेगवेगळ्या पद्धतीचे पाळणे बघितले, त्याच्यामध्ये बसलोही, आनंदही लुटला आणि यात्रेतील गर्दीही दाखवली, थोडीशी दुकानंही दाखवली. एक आकर्षण या महालक्ष्मी मातेच्या यात्रेमध्ये असते ते म्हणजे लांब लांबून यात्रेकरू या यात्रेमध्ये येत असतात आणि वर्षभरातून दिवसातून वर्षातून ही एकदा यात्रा भरत असते आणि या यात्रेसाठी येण्यासाठी उत्सुकतेने यात्रेकरू या आई महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये येत असतात. आणि एक आकर्षण म्हणजे या महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये आल्यानंतर भुजिंग खाण्यासाठी विशेष यात्रेकरू आई महालक्ष्मी मातेच्या यात्रेमध्ये येत असतात. आणि महालक्ष्मी यात्रेतील भुजिंग खाण्याची मजाच आगळी वेगळी असते, कारण वर्षभरातून एकदा ही यात्रा भरते. घरी आपण दररोज चिकन खातो, मच्छी खातो, पण यात्रेत येऊन भुजिंग खाण्याची मजाच वेगळी असते. आम्ही सुद्धा ज्या मामाच्या फॅमिलीसोबत आलेले आहोत त्यांच्यासोबत भुजिंग घेतला, खाणार आहोत, आनंद लुटणार आहोत. तुम्ही कधी या महालक्ष्मीच्या यात्रेत आले असाल आणि या यात्रेतील भुजिंगचा अनुभव घेतला असाल, खाला असाल, तर तुमचा एकंदरीत या आई महालक्ष्मी मातेच्या यात्रेमध्ये येऊन तुमचा अनुभव काय आहे, कसा आहे, तुम्हाला इथला भुजिंग खाल्यानंतर कसा लागतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. ही पूर्ण भुजिंग गल्ली आहे. इकडे खूप सारे दुकानं आहेत, ती आपल्याच व्यक्तींची आहेत. तुम्ही नक्की महालक्ष्मीच्या यात्रेत आलात तर अशा भुजिंग सेंटरला जा आणि मस्तपैकी भुजिंग खा. इथे आता दादा भुजिंग करतोय बघा, कोळशाने भाजलेला असा तो भुजिंग चवच वेगळी असते. अशी पूर्ण गल्ली भुजिंगची आहे. म्हणजे एक एका बाजूला पूर्ण यात्रेमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात पूर्ण पाळणे आणि दुसऱ्या बाजूला आपण गेलो तर त्या ठिकाणी पूर्ण भुजिंग भुजिंग भुजिंग, म्हणजे ही पूर्ण गल्ली भुजिंगची आहे. आम्ही या भुजिंग सेंटरला आलेले आहोत आणि या दादा लोकांनी सुंदर असा आम्हाला भुजिंग बनवून दिलेला आहे. चला आता मंडळी दाखवतो. मंडळी पूर्ण बसलेली आहे भुजिंग खाण्यासाठी. बघा, खाऊन खाऊन पूर्ण पत्रावल्या खाली गेलेल्या आहेत आणि परत ग्रेव्ही तयार केलेली आहे. आधी आम्ही भुजिंग खाऊन संपवला, परत ऑर्डर दिलेली आहे, परत खाणार आहोत. आणि ही सर्व मंडळी भुजिंग खाऊन खाऊन आता मस्त आराम करत आहे, हिंडून हिंडून हटला. <laughs> हे सर्व मंडळी आता आम्ही भाकरी तर नाही, पाव आणेल हा, तर पाव खान आता पोट भरू. <laughs> बघा आमचा भुजिंग ही आलेला आहे, भुजिंग ही रेडी झालेला आहे. सो असा हा भुजिंग महालक्ष्मी यात्रेला भेटत असतो. पर के जी चारशे पाचशे रुपये किलो मिळतो आणि ग्रेव्ही ही तुम्हाला खायची असेल तर खाऊ शकता. ही सर्व मंडळी आपली बसलेली आहे. आता चला खाऊया आणि पोट भरूया, नंतर आता तुम्हाला दाखवतो नंतर.
काय पत्रावली
मी फिरलो, पाळण्यामध्ये मज्जा केली, खाला पिला ना आता जाऊ सगळी जण घरा. अशा प्रकारचा आजचा व्लॉग ब्लॉग इथंच संपू. भेटू परत एखादी नवीन व्हिडिओ, नवीन यात्रेत, म्हणजे पुढचे दिवसाचे यात्रेत ना परत एकदा मज्जा करू. हा हो, मामी लोक पण आता चालली फार खुश. हा, महालक्ष्मीची यात्रा दर दिवस बारा वाजतापासून बंद होते, कारण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सूचना करण्यात आलेल्या आहेत. दररोज रात्री बारा वाजेपासून यात्रा बंद केली जाते. हळूहळू बंद होता होताना एक ते दोन वाजत असतात. मात्र तुम्ही यात्रेमध्ये फिरायला येत असाल तर जरा लवकर या, म्हणजे तुम तुम्हाला सर्व यात्रा फिरता येईल आणि भरपूर वस्तू घेता येतील. लेट आले तर तुम्हाला फिरता येणार नाही, यात्रेतील सामान घेता येणार नाही आणि नंतर यात्रा बंद होऊन जाईल. त्याच्यामुळे यात्रेत यायचं असेल तर लवकर लवकर या. आम्ही आठ वाजता निघालो म्हणून पूर्ण यात्रा फिरलो, भरपूर सामान घेतलं, एन्जॉय केला आणि आता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली, म्हणजे आता घरी जातो. चला मग, शुभरात्री, गुड नाईट. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना अरविंद मेंढगाचा नमस्कार, टाटा, बाय बाय.